पण दुःख आहे असे सांगत असताना भगवान असं म्हणाले नाही की तुम्ही या दुःखात जीवनभर अडकून पडा, त्यातच खितपत पडा आणि त्याचा आक्रोश करा, आरडाओरडा करा, तुम्ही रडाबोंब करा, असं भगवान कुठे सांगतात? हे दुःख आहे तर याचा तुम्ही स्वीकार करा. हे दुःख आहे कारण हे सत्य आहे आणि हे सत्य आहे म्हणून तुम्ही त्याचा स्वीकार करा. पण मग या दुःखाला जर तुम्हाला स्वीकार केल्याच्या नंतर या दुःखाला जाणून घ्यायचं असेल आणि तुमच्या शरीरामध्ये त्या दुःखाचा अनुभव तुम्हाला करावायचा असेल तर त्या दुःखाच्या वेदना, त्या दुःखाच्या पीडा, त्या दुःखाच्या संवेदना, त्या दुःखाच्या यातना या तुम्हाला कशा दूर करता येतील? तर भगवान बुद्ध दुःख दूर करण्याचा मार्गही सांगतात. अनासक्त भावनेने अनासक्त भावनेने आपण आर्य अष्टांग मार्गाची भावना केली तर कोणत्याही प्रकारचे आणि कोणत्याही स्वरूपातले असणारे दुःख असो त्या दुःखावर आपल्याला मात करता येते. अनेक लोक मृत्यूनंतर आक्रोश करतात, रडाबोंब करतात, आरडाओरडा करतात, परंतु या गोष्टीचा दोष मात्र त्या मृत व्यक्तीला लागत असतो. हे रडणारे लोक बेभान असतात, हे स्वतःसाठी रडत असतात, स्वतःसाठी रडत असतात. जसं एखादी स्त्री मरण पावली तर त्या स्त्रीच्या मुली रडतात, आता माझी माय मेली, आता मी माहेराला कशी येऊ, आता मला माहेरात कोण बोलेल, माहेराची उठाठेव होणार नाही वगैरे वगैरे, आहे की नाही? म्हणजे तुम्ही रडता ते तुमच्यासाठी, आक्रोश करता ते तुमच्यासाठी. त्या मृत व्यक्तीसाठी काय केलं पाहिजे तर आपण केवळ भावना केल्या पाहिजे, शांत आणि संयमी मनाने भावना केल्या पाहिजे. मग रडाबोंब करण्याने, आक्रोश करण्याने तुमचे शरीर खच्ची होत जाते, तुमच्या शरीरामध्ये अपाय उत्पन्न होतात, तुमचे मन खच्ची होते, दुर्बल होते. तुम्ही शरीराने दुर्बल होता, तुम्ही मनाने दुर्बल होता. तुम्ही शरीराने आणि मनाने जर दुर्बल झालात तर त्याचं कारण काय? तर त्या समोर असलेल्या व्यक्तीचा मृत्यू. म्हणजे तुम्ही त्या मृत्यूमुळे शरीराने आणि मनाने दुर्बल झालात, याचाच अर्थ तुमच्या दुर्बल होण्याचे दोष कोणाला लागले तर त्या मृत व्यक्तीला त्याच्या मृत्यूनंतर लागले. हे दोष लावण्यासाठी आपण रडाबोंब करत असतो, हे आपल्याला कळत नाही. आपण यातून अनभिज्ञ असतो, आपण बेभान होत असतो. भगवान असं सांगतात की ज्याप्रमाणे मातीचे मडके असतात त्याप्रमाणे माणसाचे शरीर आहे, त्याप्रमाणे माणसाचे शरीर आहे आणि हे अनित्य आहे. तुमच्या आक्रोश करण्याने, तुमच्या रडाबोंब करण्याने जर एखादा प्रेतदेहातील व्यक्ती जिवंत होत असेल तर तुम्ही खुशाल रडा, तुम्ही खुशाल रडा. पण तुमच्या आक्रोश करण्याने जर त्या व्यक्तीला दोष लागणार असेल तर मग मात्र तुमचे रडणे हे दोषास कारणीभूत ठरणारे आहे आणि मग तुमच्या रडण्याला काही अर्थ राहणार नाही. दुःख तुम्ही करा, पण त्या स्वरूपात ते दुःख आहे, ज्या स्वरूपात ते दुःख आहे त्या स्वरूपात तुम्ही ते जाणा आणि त्या दुःखाला दूर करण्यासाठी, निवारण करण्यासाठी त्या मृत व्यक्तीच्या प्रती आपल्या भावना करा, त्यांना आपली खरी आदरांजली अर्पण करा, त्यांचा सन्मान करा, त्यांचा मान सन्मान करून त्यांना अंतिम संस्कार त्यांना प्रदान करा. संस्कार हे मनुष्याला जन्माला येण्याच्या आधीपासून जन्माला आल्यानंतर जीवनभर मृत्यूपर्यंत आणि मृत्यूपरांत सुद्धा महत्त्वपूर्ण ठरतात. हे या उदाहरणातून आपणाला लक्षात घेता येते. आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने गायकवाड परिवारामध्ये घडलेल्या या घटनेमध्ये स्मृतिशेष शांताबाई पिराजी गायकवाड यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पुण्यस्मरणाप्रित्यर्थ त्यांचे पुण्य अनुमोदन करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. एक महत्वाची बाब या ठिकाणी आज आज तुम्हाला सगळ्या निमंत्रितांना जेवणाची व्यवस्था केली आहे. तर जेवणाची व्यवस्था केली, अनेक लोक असं म्हणतात की बाबा अशा कार्यक्रमात आम्ही जेवत नसतो आणि काही लोक न जेवता निघून जातात. मग त्यांना जर विचारले की बा तुम्ही जेवत का नाही, तर ते म्हणतात मरणाचं जेवण आम्हाला चालत नाही. पण वेडेपणाने असा विचार केला जातो, मूर्खतेचा विचार आहे तो. आज या ठिकाणी जी जेवणाची व्यवस्था केली आहे त्या जेवणाचा आणि मरणाचा काही संबंध नाही, काही काही एक संबंध नाही. गायकवाड परिवाराच्या पुण्यकार्यामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही आला आहात. तुम्ही दूर दूर गावावरून आला आहात, दूर अंतरावरून आला आहात, मोठ्या पुण्य भावनेने तुम्ही या ठिकाणी आला आहात. जर गायकवाडांच्या घरून तुम्ही उपाशी जाल तर तो तुमचा अपमान होईल, तो तुमचा सन्मान होणार नाही, तुमचा अपमान होईल. आणि गृहस्थाश्रमामध्ये तुमचे गृहस्थांचे व्यावहारिक संबंध जर एकमेकांचे टिकवून ठेवायचे असतील तर तुम्हाला एकमेकांचा सन्मानच करावा लागतो. सन्मान केला पाहिजे. तुमच्या घरी आलेला पाहुणा कधी उपाशी गेला तर तो तुमच्याद्वारे त्या पाहुण्याचा झालेला अपमान ठरत असतो. नाही का, गावाखेड्यामध्ये अजूनही असं म्हणतात, अरे फलाण्याच्या घरी गेलो म्हणतात चहाचं डोळूक पाणी भेटलं नाही, आता त्याच्या घरी कोणी मेलं तरी मी जाणार नाही, असं म्हणतात. म्हणजे आज तुम्ही जर इथून उपाशी गेलात तर तो तुमचा सन्मान ठरणार नाही आणि तुमचा सन्मान व्हावा, तुमचे व्यावहारिक संबंध, नातेसंबंध हे कायमस्वरूपी राहावेत एवढ्याच साठी आज भोजनाची व्यवस्था केली आहे. मरणाचा आणि या जेवणाचा काही एक संबंध नसतो. त्यांच्याकडे तशी क्षमता आहे म्हणून त्यांनी जेवण ठेवलंय. जर समजा त्यांच्याकडे आर्थिक क्षमता नसती तर त्यांनी चटणी भाकर खाऊ घातली असती, पोहे खाऊ घातले असते, चहा पाजवला असता. पण तुम्ही सन्मानाने या ठिकाणी आलात, त्यांच्यामध्ये क्षमता आहे, तुम्हाला या ठिकाणावरून उपाशी न जाऊ देण्याच्या भावनेने केवळ इथे जे आहे ते आजच्या भोजनाची व्यवस्था केली आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी की आज तसं कोणी दिसलं नाही, कोणी काही घरात लपून ठेवले की काय, मेनकापडा आणलेले पॉलिथिन कपडे, नवीन कपडे, तर पीजी दादा ते कपडे खबरदार घ्यायचे नाही तुम्ही, तुम्ही घेणार नाही, तुम्हाला काय कोणाची पर्वा नाही, म्हणजे कोणी रडले काय आणि बोंबलले काय, किती वाईट वाटलं तरी आणि तुमचा स्वभाव. पण खरं तर अशा प्रसंगाला नवीन कपडे का आणावेत?
काहीतरी या धर्मांतरित बौद्धांनी नवीनच भूत काढलंय. कोणीतरी एखादा येतो आपला बुद्धिविलासी माणूस आणि मग तो आमच्यापैकी एखादा कोणी असू शकतो आणि मग ते सांगतात की बा ते आहेर करा वगैरे केले जातात आणि ते उघड्या डोळ्याने आपण पाहतो. लहानशा लेकराला जर आपण विचारतो की बाबा रे तुझे मायबाप तुला नवीन कपडे कधी घेतात, तर ते लेकरू सांगतं की माझ्या बर्थडेला नाही तर सणासुदीला घेतात. लेकराला एवढं ठाऊक आहे, लहान लेकराला माहिती आहे की नवीन कपडे केव्हा घालावेत, तर नवीन कपडे सणासुदीला बर्थडेला घालतात. म्हणजे आनंदाच्या प्रसंगी नवीन कपडे देतात, नवीन कपडे घेतात. तर शांताबाईचा मृत्यू झाला म्हणजे काय आनंदाचा प्रसंग आहे का की तुम्ही नवीन कपडे यांना आणून द्यायचे? या घरातल्या लोकांसाठी आनंदाचा प्रसंग आहे का की यांनी तुम्ही दिलेले कपडे घ्यायचे? एका जागी मी असं सांगत होतो तर ते म्हणजे आता चोराला पळवाटा हजार असतात, चुका तर करायच्या असतात पण त्या निस्तारून नेण्यासाठी. अरे म्हणले काय नवीन कपडे एवढे शिकलेले आहात, नाही म्हणले भंतेजी ती रडकी बोळवण करावं लागते म्हणले. ते करायचं म्हणजे करायचं, कर्मकांड करण्याने आपल्याला काही साध्य होत नाही. मग आता होतं काय, मी पुन्हा शेवटची एक गोष्ट सांगतो की होतं काय की जे कर्म करावायचे आहे त्यापासून आपण दूर जातो, त्याला मुकतो आपण. या अशा ज्याला आउटपुट नाही, ज्या अर्थशून्य गोष्टी आहेत त्या करण्यामध्ये आपण आपलं आयुष्य घालवितो. कोणीतरी करत आले. म्हणजे एका, एका ठिकाणी तर असं झालं की एक प्राध्यापक होते आणि ते म्हणाले की बा नाही चालत आलं तर भंतेजी आता करू द्या ना, काय होते. म्हणलं चालत आलेलं जर तुम्हाला चालू ठेवायचं असेल तर तुमच्या आजोबा पंजोबांनी मेलेले ढोरं ओढले होते, ओढा ना जाऊन, ते का बंद केलं तुम्ही? त्याची लाज वाटते तुम्हाला. घरातल्या घरात चुकीचे कर्मकांड करायला तुम्हाला भाव भीती नाही वाटत, बाहेर रस्त्यावर जाऊन ते करायला भीती वाटते, लाज वाटते. म्हणजे हे काहीतरी म्हणजे खुळचटपणाचं लक्षण आहे, बुद्धिविलासी लक्षण, म्हणजे बुद्धिहीन असलेल्या माणसाचं लक्षण आहे. आपण कर्म करत नाही, आपण अडकून पडतो अंधविश्वासामध्ये, चुकीच्या गोष्टींच्या मध्ये. एखादी बाई मरण पावली तर बाई मेल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी, सातव्या दिवशी, दहाव्या दिवशी सवासणी बोलावतात जेवायला. अरे काय मूर्खपणा आहे. तर त्या सवासणी खातात म्हणजे त्या मेलेल्या बाईला मिळतं का ते? कोणी सांगितलं हे? म्हणजे जर या चालत आलेल्या रूढी परंपरा तुम्हाला चालू ठेवायच्या असतील तर निघा घराच्या बाहेर, जा बामणाचे संडास धुवून काढा, मेलेले ढोरं त्यांच्या अंगणातले ओढून काढा, मेलेल्या ढोराचं मांस खा. खरं तर या गोष्टीमध्ये तथ्य नाही हे साधारण माणसाला सुद्धा लक्षात येतं, पण सुशिक्षित असणारे लोक सुद्धा असं म्हणून टाळून नेतात की चालत आलंय तर चालू ठेवायचं आहे. आणि मग या भावना तुमच्यामध्ये असल्यामुळे जे योग्य कर्म आहेत ते आपण करत नाही. मी एक, एक उदाहरण नेहमी सांगत असतो पुण्य अनुमोदनाच्या वेळेला की पुण्यकर्म करण्याचे जे विचार आपल्यापर्यंत येत नाहीत कारण आपण इथे अडकून पडतो. बरं, बुद्धांनी सांगितलेले हे पुण्यकर्म श्रृंखलेच्या रूपात कोण करतात? अबौद्ध लोक असणारे करतात. अबौद्ध असणारे लोक जरूर करतात.
ते जरूर करतात. आता अलीकडच्या या पंधरा वीस वर्षाच्या आधी पाणी बॉटल आल्या, पाणी पाऊच आले, हे वीस वर्षाच्या आत आले. पण वीस वर्षाच्या पूर्वी जर आपण पाहिलं तर पाणी पाऊच, पाणी बॉटल नव्हते. मग आपण कुठे जर प्रवास करू लागलो तर आपण पाणी कुठलं प्यायचे? हॉटेलमध्ये बस स्टँडच्या गेलं तर पाणी पिऊ देत नव्हते चहा पिल्याशिवाय. मग आपण पाणी कुठलं प्यायचं? तर बस स्टँडवर कोणीतरी आपल्या आई वडिलांच्या, आजोबा पंजोबाच्या स्मृतिप्रित्यर्थ थंडगार पाणी त्या ठिकाणी टाके लावलेली असायची. अजूनही आहेत त्या टाक्या. सार्वजनिक ठिकाणी रेल्वे स्टेशनला, बस स्टेशनला थंडगार पाण्याच्या टाक्या लावलेल्या आहेत. कोणी पंखे लावलेले आहेत, कोणी लाईट लावले आहेत, कोणी बसण्याचे आसन लावले आहेत, कोणी पत्रे लावून सावली केली आहे. बरं, हे करणारे कोण आहेत? हे करणारे कोणी गायकवाड, कांबळे, वाघमारे, लोखंडे हे नाहीत बरं. हे करणारे अग्रवाल आहेत, अग्रवाल. हे करणारे कोणी जोशी आहेत, कोणी फर्नांडिस आहेत, है ना. हे करणारे कोणी ब्राह्मण आहेत, कोणी मारवाडी आहेत, कोणी ख्रिश्चन आहेत. बुद्ध सांगतात, अभिमानाने सांगतात की आम्ही बौद्ध धम्माचे, पण बुद्ध सांगतात तो मार्ग मात्र यांनी अनुसरण केलं नाही. हे अनुसरण का करू शकत नाहीत? कारण हे कर्मकांडात अडकून पडतात. सत्य आणि वास्तव कर्म करणे यांच्यापासून दूर यासाठी जाते की असत्य असलेल्या आणि अवास्तव असलेल्या कर्मामध्ये हे स्वतःला अडकवून घेतात. समजा एखाद्या वेळेला तहानेनं अतिशय व्याकुळलेला माणूस आहे, अगदी तळपत्या उन्हामध्ये तो प्रवास करत आहे, पायी चालत आहे, धापा टाकत टाकत चालत आहे, त्याला तहान लागली आहे, प्रचंड व्याकुळलेला आहे तो. काही वेळ जर त्याला पाणी मिळालं नाही तर तो बेहोश पडू शकतो. त्या पुढे अधिक काही वेळ पाणी मिळालं नाही तर कदाचित त्याचा मृत्यू होऊ शकतो. म्हणजे या अवस्थेत तो वाटसरू आहे, धापा टाकत टाकत चालत आहे आणि जात असताना वाटेत त्याला एक कोणीतरी महानुभाव तुमच्यासारखे गृहस्थ पाणी वाटप करताना दिसले. हा वाटसरू तिथे गेला, वाटसरूला तिथे पिण्याचे पाणी मिळाले. पाणी मिळाल्यामुळे वाटसरू हा बेहोश पडला नाही, वाटसरूचा मृत्यू झाला नाही, उलट वाटसरूला जीवदान मिळाले. ज्या वाटसरूला जीवदान मिळाले तो वाटसरू आणि ज्यांचा मृत्यू झाला होता, ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ते पाणी वाटप केले गेले, या दोघांचा कधी संबंध आलेला नव्हता. या दोघांचा काही परस्पर दूर दूरपर्यंत संबंध नव्हता, यांचा परिचय नव्हता. पण कधीतरी मृत्यू पावलेल्या, अनेक वर्षापूर्वी मृत्यू पावलेल्या एका अनोळखी व्यक्तीच्या पुण्यबलाच्या परिणामाने या अनोळखी असलेल्या वाटसरूला जीवदान लाभले. याला म्हणतात पुण्यकर्म वितरित करणे. याला म्हणतात पुण्यकर्म वितरित करणे. पानपोई एखाद्या बौद्ध माणसाने पानपोई लावली तर बौद्ध वस्तीतच लावेल तर ते पुण्य नाही, सार्वजनिक ठिकाणी. आणि मग सार्वजनिक ठिकाणी जर आपल्या पूर्वजांचे, वाडवडिलांचे दृश्य आणि अदृश्य असलेले जे पुण्य आहे ते आपण वितरित करायला लागलो तर मग मात्र अनेक लोकांना ते प्राप्त होतात, त्यात परिचित असतात, अपरिचित असतात. त्या वाटसरूला जीवदान मिळाले. कधीतरी मृत्यू पावलेल्या एका अनोळखी व्यक्तीच्या मृत्यूनंतर अनेक वर्षानंतर वाटसरू जिवंत राहिला. आता हा वाटसरू जोपर्यंत जिवंत असेल जोपर्यंत हा वाटसरू जिवंत असेल आणि तोपर्यंत जर त्याच्या हातून काही कुशल कर्म घडले तर त्याच्या कुशल कर्माचा पुण्याधिकारी कोण असेल तर तो मृत व्यक्ती असतो, जो कधीतरी मृत्यू पावला होता, ज्याच्या पुण्यबलाने याला जीवदान मिळाले. जीवदान मिळाल्यामुळे जिवंत असताना याने जर काही कुशल कर्म केले तर त्याचा पुण्याधिकारी तो व्यक्ती ठरतो. त्याला ते मी हे तुला अर्पण करतो असं म्हणण्याची गरज नाही, ते ऑटोमॅटिकली नॅचरली ते जे आहे ते तरंग रूपाने त्या व्यक्तीला प्राप्त होतात. आणि मग मृत व्यक्तीला आपण आपले पुण्य अशा प्रकारे अर्पण करीत असतो, समर्पण करीत असतो, तेव्हा त्या मृत व्यक्तीचे जे स्कंद असतात, त्यांचे जे महाभूत असतात ते वायूच्या वातावरणात इथे स्थिर असतात आणि तेथे त्यांना सद्गतीचा लाभ होत असतो. यासाठी म्हणून आपण एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांच्या पश्चात त्यांचे पुण्य स्मरण करत असतो, त्यांच्या पुण्यकर्माचे अनुमोदन करीत असतो. आज आपण इथे स्मृतिशेष शांताबाई पिराजी गायकवाड यांचे पुण्यस्मरण करण्याच्या हेतूने गायकवाड परिवाराचे जे आप्तेष्ट आहात, त्यांचे हितचिंतक, त्यांचे परिचित जन, त्यांचे शेजारी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. निश्चितच या पुण्यकर्माचा लाभ घेऊन आपणाला आपल्या उर्वरित आयुष्याची खरी ओळख पटेल आणि अनित्य, दुःख आणि अनात्म या सिद्धांताचा अनुभव करत करत आपले उर्वरित आयुष्य आपण जगण्याचा प्रयत्न करू. सद्गतीच्या मार्गाने जाण्याचा सद्गतीच्या मार्गाने जाण्याची तुम्हाला संधी मिळो अशी मंगल भावना त्रिरत्नानुभावे तुम्हा सर्व उपस्थित जणांच्या प्रती, विश्वातील तमाम मानव मात्रांच्या प्रती, सृष्टीतील सबंध सत्वरूपांच्या प्रती सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे जय मंगल हो.